चॉकलेट तुम्ही आम्हाला दाखवताय निवडणुकीच्या आधी, आम्हाला कळत नाही का कशासाठी म्हणून हे? आणि आता याने सरकारने त्याच्यावर स्टे आणलेला आहे, का आपल्याला समजत नाही हे? आपण विचार केला पाहिजे, दीड हजार कशासाठी? मग दुसऱ्या त्याच ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी त्यांनी तेलाचे भाव वाढवले. गॅस सिलेंडर तीनशे रुपये होता तो अकराशे रुपये झाला. एवढे सुज्ञ आपण महिला तर आहोतच, विचार केला पाहिजे. यासाठी सर्वांना माझी कळकळीची विनंती की येत्या वीस तारखेला जे मतदान होणार आहे त्यामध्ये तुम्ही दुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून दांडेगावकर साहेबांना प्रचंड मताने विजयी करा. धन्यवाद.
धन्यवाद ताई. त्यानंतर प्रदीप महाराज मठपती यांना विनंती आहे की त्यांनी मंचावरती यायचं आहे. त्यानंतर राष्ट्रवादीचे नेते आदरणीय सुभाषरावजी इंगोले यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय सुभाषरावजी इंगोले.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेब व आपले लाडके उमेदवार श्री जयप्रकाश दांडेगावकर साहेब व तसेच सन्माननीय व्यासपीठ व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज या सभेच्या निमित्तानं आपल्या उमेदवार विरुद्ध उमेदवार यांच्यातील फरक सांगतो. आरोप केलेला आहे आपल्या विरुद्ध आम्ही उमेदवाराने की बाराशिव कारखाना साहेबाने गिळला. अहो, साहेबाने गिळला म्हणजे काय चॉकलेट नाही की पटकून घेतलं तोंडात टाकलं. तुम्ही ज्या वेळेला साहेबांना आरोप करता ते बी खोटे आरोप करता. ज्या वेळेला तुम्ही मार्केट कमिटीचे तुम्ही पैसे खात होता त्यावेळेला तुम्हाला विरोध करता आला नाही आणि बाराशूच्या कारखान्याबद्दल बोलता. बाराशू कारखान्याचे काल बॉयलर पदार्पण झालेलं आहे, मी त्या ठिकाणी गेलो होतो. साहेबांनी भंगारमध्ये पडलेल्या वस्तू पूर्ण एकत्र त्रिमूर्ती कारखान्याबद्दल सुतगिरणीबद्दल खोटे आरोप केलेले आहेत. मला त्यांना एकच सांगायचं आहे, कुठलीही संस्था असली त्या संस्थेवर संचालक मंडळ असतं, अध्यक्ष असतं, डी डी आर असतो आणि महाराष्ट्र.